एकदा संजय मामाने पावर लावली तर तालुक्यातनं बाहेर हलणार नाही. ह्याच्यापेक्षा आपल्या आपल्यात खेळू. पोटातलं होटात आलं मामा त्यांच्या दोन सभेत, आपल्या आपल्यात खेळू, ह्याला एकदा बाहेर जाऊ दे. आम्ही सुद्धा मामांना विरोध केलेली माणसं आहेत, पण या ठिकाणी आदिनाथ वाचवायचा असेल तर कुठंतरी आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल मित्रांनो. यामुळे मी सगळ्या करमाळा तालुक्यातल्या लोकांना विनंती करणार आहे आणि विशेषतः बागल गटातल्या लोकांना विनंती करणार आहे, तर लोक जरी कमी असले तर सगळेजण ऐकतायत. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितले की महायुतीच्या पाठीमागं उभा राहावा. अजितदादांनी सुद्धा सांगितले मी सहकार्य करतोय. ही दोघं जाऊन 40 मिनिटं भेटून आले तरी हे इथं आले दुसरीच बातमी देतात की त्याच्यावर चर्चाच केली ना. तर अजित बाबा बॉन्ड लिहून द्यावं का यांना? तुमचा तुमच्यावर विश्वास नाही. या सगळ्या प्रक्रियेत मी होतो. संजय मामाकडे आम्ही 3 बैठका केल्या. सगळे महायुतीचे आम्ही सगळे पदाधिकारी जायचो. मामा म्हणायचे तुम्ही सांगाल तसं प्रत्येकाला यात सामावून घेऊ, तुम्ही मला 5-7 जागा घ्या. कोण जे आहेत आम्ही शिवसेना असेल आम्हाला जागा द्यायला तयार होते, जिल्हा परिषद आपण एकत्र करू. पण या ठिकाणी त्यांनी ते जागा घेतल्या नाही, कारण आपले दिलेले माणसं सुद्धा परत संजय मामाच्याच गटात जातील अशा प्रकारची त्यांना भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तुम्ही किती लोकांना येड्यात काढणार आहात? आदिनाथ कारखान्याच्या संदर्भात कुणी वाटोळं केलं काय केलं ह्याच्यावर मला काही बोलायचं नाही. आता आमच्या ह्यांनी घेतली सर्वसाधारण सभेत प्रश्न विचारला म्हणून काठीने मारलं, म्हणजे प्रश्न सुद्धा विचारायचा नाही. मला सुद्धा मामा धमकी दिली होती. मी स्टेनगनवाले 2 घेतले, पैसे भरले, एकटाच पुढं मागं 2 स्टेनवाले माझ्या जनरल मिटिंगमध्ये एकटाच प्रश्न विचारत होतो. तिथनं गेलो मकाईवर बी गेलो. अरे लोकशाही जिवंत ठेवली नाही तुम्ही. आज या ठिकाणी तुम्हाला एवढं 140 कोटी रुपयाची मदत मकाई कारखान्याला केली, ही आमच्या महायुती सरकारने तुम्हाला मदत केली आहे. तुमची संपलेली पार्टी जिवंत करण्याचं काम शिवसेना भारतीय जनता पार्टीने अजितदादा पवारांनी केलेलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी ह्या ठिकाणी अजून तुमची भूमिका जाहीर करत नाही. तुम्ही सत्तेत महायुतीत बी आला नाहीत, तुम्हाला मामा जागा देत होते ती बी घेतल्या नाहीत, तुमच्या कार्यकर्त्यावर तुमचा विश्वास नाही. पण ही कटू नीती या ठिकाणी चालणार नाही. करमाळा तालुक्यातली जनता मित्रांनो हुशार आहे. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण झालं पाहिजे, विकासाच्या ठिकाणी विकासाचं राजकारण झालं पाहिजे. नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, मामा ह्या निवडणुकीत कुरघोडीचं राजकारण केलं तरी चालेल, पण आदिनाथवर सगळ्यांचे प्रपंच आहेत. उद्या संजय मामांनी जर कारखाना नाही चालवला तर आपण त्यांना म्हणू शकतो की पुढल्या वेळेस मत मागायला येऊ नका. आणि मामांनी सुद्धा त्यावेळेस सांगितले आमच्या बैठकीत की जर वेळ पडली तर माझ्या खिशातनं पैसे टाकणार, पण यंदा गळीत हंगाम चालू करणार म्हणजे करणारच.
मग अशी भूमिका जर संजय मामा तालुक्यासाठी घेत असतील तर माझ्यासारख्या विरोधात काम करणाऱ्या माणसांनी मामाच्या मागे उभा राहिलं पाहिजे. कशा स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तर करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. या ठिकाणी मी जाहीर व्यासपीठावर विनंती करणार आहे. आम्ही 3-3 वेळा त्यांच्याकडे चर्चेला गेलो, त्यांच्या इथनं उमेदवारी अर्ज भरलेत. दिदींनी म्हणायचं प्रिन्सला विचारा, प्रिन्सनी म्हणायचं काकाला विचारा, ह्यांच्यातच मेळ नाही. तुम्ही एक तर जाहीर करा महायुतीत आहेत का नाही. ह्यांनी एकाने भाजपकडे जायचं, एकाने शिवसेनेकडे जायचं, इथं आले तर महायुतीच्या विरोधात काम करायचं, मुंबईला गेले की जय महाराष्ट्र म्हणायचं. या ठिकाणी मी त्यांना विनंती करणार आहे की आदिनाथच्या निवडणुकीत तुम्ही कटू राजकारण करू नका. राजकारणात तुम्ही जर चांगलं काम केलं तर सगळी माणसं तुमच्या मागं उभा राहणार आहेत. आणि तुम्ही जर आदिनाथला उभं राहिले, तुमच्या मागं तुमची माणसं उभं राहिलीच असती ना. पण राहिलेत आता मित्रांनो 4 दिवस. 15 तारखेला 16ला बंद प्रचार किती? 15ला प्रचार बंद आहे. आज तारीख आहे 11, राहिले 4 दिवस. आणि तुम्ही कशासाठी माणसं थांबून ठेवताय? तुम्ही द्यायचं नसेल तर देऊ नका. लोक जनता तुमच्या आता मागं नाही. लोकांना लक्षात आले, त्यांच्या कार्यकर्ते धनंजय डोंगरे सारख्या माणसाच्या सुद्धा लक्षात आले की त्याचा काटा काढण्यासाठी हा निर्णय बदललाय म्हणून. प्रत्येक माणसाच्या लक्षात आलेले. हळूहळू सगळी माणसं बोलणार आहेत. फक्त मी तमाम सभासदांना विनंती करणार आहे की या आदिनाथच्या निवडणुकीत तुम्ही राजकारण डोळ्यापुढं बाजूला ठेवा, तुमची जात बाजूला ठेवा, धर्म बाजूला ठेवा. फक्त करमाळा तालुक्यातला शेतकरी वाचवायचा असेल तर आदिनाथ कारखाना चालू झाला पाहिजे. आणि आदिनाथ कारखाना चालू करण्याची जबाबदारी आदरणीय संजय मामांनी घेतलेली आहे. आणि आम्ही सुद्धा सगळ्यांनी पाठिंबा दिला, काहीतरी विचार करून दिला असेल ना. आणि कुणाच्यात धमक आहे मला सांगा चालू करायचं? तालुक्यातल्या एक माणसाने सांगावं की नारायण पाटील हा कारखाना चालू करू शकतो, आम्ही माघार घेऊ. किंवा त्यांनी पुढे येऊन सांगावं. मामा म्हणले तसं काल पत्रकारात विषय झाला, मामा तुम्ही जी भाषणात सांगता का नाही मी कारखाना कसा चालू करणार, तर पत्रकारांनी प्रस्ताव दिला की दोन्ही नेत्यांना समोरासमोर बसू. संजय मामाने हा म्हणून सांगितलं, समोरच्या पार्टीने सांगितलं विचार करून सांगतो. आता ह्यांनी कुणाला विचारायचं? मोहितेला विचारायचं, हा ते सांगतेच नाही. पण एक तर तुम्हाला मला सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे तालुक्यातल्या जनतेने डोळ्यापुढे आता हे सगळे ही काय ना ह्याची माझी ओळख बी नाही, रोकडे पहिली ओळख झाली. मी केबिनमध्ये बसलो होतो, प्रिन्स बाया मी हे येऊन बसले होते. आमची अर्धा तास चर्चा झाली, 7 जागा घ्यायच्यात, मामा द्यायचे, असं झाले, फायनल झाली आकडे ही ती. 1.5 तास चर्चा झालं. काय म्हणलं मला ती, काय म्हणलं, काय म्हणलं, जा ऐकू की लोकाला. मी काय म्हणलो त्याला, तू जर निर्णय घेऊ शकत नाही तर आम्ही त्याच्याकडेच जातो ना. जर नेता व्हायचा असेल, तुमच्याकडे स्वतःचा निर्णय घ्यायची ताकद जर तुमच्याकडे नसेल तर तो माणूस नेता होऊ शकत नाही. भले निर्णय चुकीचा असू, बरोबर असू, योग्य असू, ज्याच्याकडे निर्णय क्षमता नाही तो माणूस स्वतःचा प्रपंच चालवू शकत नाही, तो कारखाना काय चालवणार आहे मित्रांनो. या ठिकाणी मी कळकळीची तुम्हाला विनंती करण्याचा 4 दिवस राहिलेले आहेत. आपल्याला कसल्याही परिस्थितीत संजय मामांना निवडून द्यायचे, त्यांना काही फरक पडत नाही. विरोधकांनी सांगितले 25,000 कोटीचे मालक आहेत, कारखाना पडला तरी त्यांच्या काही जीवनात फरक पडणार नाही. पण कारखाना चालू करण्यासाठी ही आदिनाथ महाराजांनीच ही सगळी घडवून आणले असं माझं प्रामाणिक मत आहे. ज्या ज्या वेळेस आदिनाथ कारखाना अडचणीत आला त्या त्यावेळेस कोणीतरी त्याला सावरायला येतोच. अशा पद्धतीने संजय मामा आदिनाथ महाराजांनीच पाठवलेले आहेत. तर या ठिकाणी आपण सगळ्यांनी येत्या तारखेला 17 तारखेला 19 तारखेला मतमोजणी आहे. आणि मला सुद्धा विश्वास आहे, मी सुद्धा 25 वर्ष राजकारणात मामाबरोबर काम केले, सूर्यकांत पाटील आहेत, तर मला विश्वास आहे त्यांची व्यवहारी वृत्ती, व्यापारी वृत्ती ही आदिनाथ कारखान्याला 100% चांगल्या पद्धतीने चालवत आपल्या भागातलं ऊस जाण्याची सोय होईल. त्यांच्याकडे काय कल्पना ते सुद्धा सांगतील कशा पद्धतीने आपल्याला कारखाना वाढवायचा. 265 एकर जमीन आपल्या कारखान्याची. आदिनाथ कारखान्यावर किती संचालक झाले प्रत्येकाचा इतिहास काढा, कुणी काय काय केले ते. आता ही 21 पोरं नवीन घेतले त्यांनी सगळे. हा का आणि एक पाहिजे म्हातारा माणूस एक पाहिजे का अनुभवी अनुभवी. आणि मी दुसरी एक गोष्ट सांगणार, हे जर पॅनलमध्ये जर बघितले सगळ्या माणसांनी ह्याची पॅनलमधली मुलं आहेत, प्रशांत पाटील असेल, स्वर्गीय मामांचं त्यांनी जीवापाड काम केलेलंच आहे, गणेश चिवटेंनी दिदींचं काम केलेलं आहे एका इलेक्शनला आमदार केलं, बाळकृष्ण सोनवणेने काम केलेलं आहे रश्मी बागलांचं, वामन दादांनी उभं आयुष्य घालवलं स्वर्गीय मामांसाठी, चंदू काकांनी घालवलंय, आशिष गायकवाडनी घालवलंय. कुठला माणूस नाही की ज्यांनी ज्याचं मत दिगंबर बागलाच्या पार्टीला मिळलं नाही, बागलाच्या पार्टीला मिळलं नाही. एक तर उमेदवार आमच्या पॅनलमध्ये आहे का मामाच्या? हे जी उतराई तरी करा ना तुम्ही, सगळ्याला कवर तुम्ही खेळवत ठेवणार आहेत. मकाईला सहकार केलं, बिनूरच मकाई दिला, तुमचं आले की सगळं साधून घेता. तर या ठिकाणी ही कटुनीतीचं राजकारण बागल कुटुंबियांनी करू नये. कारखाना विकासात तुमच्या जर चालवायचं नव्हता, तुम्ही स्पष्ट तुमचं अपयश मान्य केलं की मी कारखाना चालू शकत नाही, माघार घेत नाही. मग चालवणाऱ्या माणसाला पाठिंबा द्यायला काय अडचण आहे? आणि तुम्ही जरी नाही दिला मित्रांनो, मला ठाम विश्वास आहे जनता मामांच्या मागं उभा आहे. त्यांचं मनातलं काळं बेरं धनंजय डोंगरेपासून, चिंतामणी जगतापासून, सतीश नीळपासून, कल्याण सरडेपासून सगळ्यांना त्यांच्या ताटात बसणारे रमेश कांबळे सुद्धा शिवाय देत तिथं बसून की ह्यांच्या राजकारणासाठी आमचा बळी दिला. आणि मामा खाजगीत चर्चा, आम्ही जर 7 उमेदवार मामाच्या पॅनलमध्ये दिले असतं, आमच्यात कोण चांगले सगळे लफंगेच आहेत, ह्यांच्याच नेत्याला लफंगी म्हणते ती.
आणि हे लफंगे दिले तर ही परत मामाच्या मागे जातील आणि मग अशाने पार्टी मोठी होत असती का? आम्ही बी त्या पार्टीत 7 जागा झाल्या तर मी बी आलो असतो ओबीसीमधून किंवा इतर गटातनं. पण कार्यकर्ता मोठा होऊ द्यायचा नाही, स्वतःच मोठं व्हायचं, स्वतःच्याच तूप वाढवायचं, मकाईला पैसे घ्यायचे. आणि मकाईचं सुद्धा का 140 कोटी जरी घेतले तर कारखाना काय आता बघू पुढं काय आहे ते. हा, पण या ठिकाणी माझं एक कळकळीचं तालुक्यातल्या जनतेला विनंती आहे की या आदिनाथच्या निवडणुकीत कटुनीतीचं राजकारण करणाऱ्यांना खड्यासारखं बाजूला काढा. आपल्याला आदिनाथ कारखाना चालवायचा आहे आणि हा कारखाना संजय मामाच्या प्रगतीसाठी नाही चालवायचा, तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी चालवायचा आहे, शेतकऱ्यांच्या कामगारांच्यासाठी चालवायचा आहे. या ठिकाणी मी हात जोडून विनंती करतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा काल आम्ही चर्चा झालेली आहे, खंबीरपणे पाठीमागं उभा राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे. निवडून आलो आपण सगळेजण शिंदे साहेबांच्या दर्शनाला जाऊ आणि या ठिकाणी सगळ्यांनी पतंग या चिन्हावर मतदान करावं अशा प्रकारची भूमिका मांडतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.